नमस्कार मित्रांनो, हे मीरा कंपनीचं solar मी दोन महिने अगोदर बसवलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आम्हाला एक वर्षापासून फॉर्म भरलेला होता कुसुम योजनामध्ये solar च्या. आता आम्ही दोन महिन्यापूर्वी त्याचं पेमेंट केलं ऑनलाईन. त्याच्यानंतर आम्हाला solar भेटलं मीरा कंपनीचं. तर मित्रांनो, तुम्हाला मीरा कंपनीचा जो रिव्ह्यू आहे तो आम्ही सांगणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे स्ट्रक्चर आहे बघा. त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही प्रेशरही दाखवणार आहे किती तीन एच पीचं आहे मित्रांनो, हे तीन एच पीचा pump आहे solar. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने स्ट्रक्चर आपल्याला दिलेलं आहे आणि ही कंपनी कशी आहे तुम्हाला आम्ही याच्यानंतर शेतकऱ्याकडूनच सांगणार आहेत मित्रांनो. सहा प्लेटा दिलेल्या मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा, तुम्ही बघू शकता मीरा कंपनीचे. आता आपण बघू पाण्याचा प्रेशर तीन एच पीचा आहे मित्रांनो. आता त्याला चालू करूया आपण, बटन आहे त्याचं, ऑन केलं मित्रांनो. आता आपण जाणार आहोत प्रेशरकडे. हे बघा, चालू झालेली आहे मोटर, मीरा कंपनीचं आहे. हे बघा प्रेशर बघू शकता तुम्ही. तर दुपारचे एक वाजलेला आहे मित्रांनो, ऊन अतिशय जास्त आहे. प्रेशर बघा, तीन एच पीचा pump आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आता जे शेतकरी होते आपले solar pump ज्यांनी मीरा कंपनीचा लावलेला आहे त्यांच्यासोबत आता आपण त्यांना काय अडचणी आहे, काय प्रॉब्लेम येत आहे ते आपण त्यांना सविस्तर विचार.
नमस्कार मित्रांनो, हे मीरा कंपनीचं solar मी दोन महिने अगोदर बसवलेलं आहे. या solar चं प्रॉब्लेम देत आहे, तर या कंपनीचं solar शेतकऱ्यांनी बसवू नये.
काय प्रॉब्लेम येतो दादा तुम्हाला?
या कंपनीचं हे बंद पडतंय solar,
काय किती वेळ चालते तरी मोटर?
पंधरा वीस मिनटं चालतं, लगेच बंद पडतंय.
हां हां
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला मी, पाच वर्षाची वॉरंटी सांगितली होती त्यांनी.
बरोबर.
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांचे दहा पंधरा वेळेस फोन केले गेले त्यांना, अजून त्यांचे प्रतिनिधी काही इथपर्यंत पोहोचलेले नाहीत आणि बऱ्याच वेळा तर ते कॉल पण उचलत नाहीत.
बरोबर. बरोबर.
त्यांच्या ऑफिसला फोन केला तर ते सांगतात की आमच्या स्थानिक प्रतिनिधीशी संपर्क करावा, तर स्थानिक प्रतिनिधी अजून इथपर्यंत काही कोणी पोहोचलेलं नाही.
आणि अजून ते तुम्हाला सिम कार्डचं दिलेलं नाही का त्यांनी? लाईटमुळे बॉल.
सिम कार्ड हे ऑटोमोबाईलवर सांगितलेलं होतं आम्हाला, पण मोबाईलवर काही ऑन ऑफ होत नाही ते.
बरोबर. असं आहे.
त्यांना विचारलं असता ते सांगताय की चालू होईल बुवा सिस्टीम, जेव्हा चालू होईल तेव्हा आम्ही करून देऊ बुवा चालू तुम्हाला.
बरोबर. मग तुम्ही काय सांगणार आहे आता या कंपनीबद्दल? पुढील शेतकऱ्यांना घ्यायचं का नाही?
ही ही कंपनी शेतकऱ्यांनी तर निवडूच नाही.
बरोबर.